नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची मोठी आनंदाची ब्रेकिंग न्यूज समोर येत आहे. या संदर्भात निर्गमित करण्यात आलेला सविस्तर परिपत्रक पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालय, छत्रपती संभाजीनगर कार्यालयामार्फत निर्गमित करण्यात आलेल्या परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आले आहे की मार्च अखेर कामाचे निमित्त न देता राज्यातील सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे माहे मार्च 2025चे वेतन रमजान ईद निमित्त 20 ते 22 मार्चपर्यंत शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्याबाबतचे श्री शेख अब्दुल रहीम, संस्थापक अध्यक्ष, हॅपी टू हेल्थ फाउंडेशन यांच्या निवेदनपत्रानुसार कार्यवाही करण्याचे निर्देश माननीय शिक्षण उपसंचालक प्राथमिक संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्यामार्फत हे परिपत्रक दिनांक 6 मार्च 2025 रोजी सादर करण्यात आले आहेत. या संदर्भातील हा सविस्तर परिपत्रक डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर परिपत्रक डाउनलोड करू शकता. धन्यवाद.